देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाचे ज्यांनी विद्रुपीकरण केले त्याला विरोध करत खरा इतिहास जनतेसमोर आणणारे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर गुंड पाठवून या सरकारनं हल्ला केला. मात्र तुम्ही कितीही गुंड सोडा, आम्ही पुरोगामी विचार सोडणार नाही, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. शुक्रवारी दुपारी राहुरी तहसील आवारामध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंसह तालुक्यातील विविध सामाजिक संघटना सहभागी झाल्या होत्या. आपल्या मागण्यांचं निवेदन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना यावेळी देण्यात आलं.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष सन्मान्य प्रवीणजी गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला, त्याचा निषेध म्हणून या राहुरी शहरातल्या वेगवेगळ्या संघटनांनी इथे एक निषेध सभा आयोजित केली होती. त्याला उपस्थित राहून माझे विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत की ज्या प्रवीण गायकवाडांनी किंवा ज्या संभाजी ब्रिगेडनं सातत्यानं शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा आदर करून, राजमाता जिजाऊ मासाहेबांचा आदर करून त्यांच्याविषयी ज्या काही काही विकृत लेखन झालं असेल त्याचा निषेध वेळोवेळी नोंदवला. अगदी जेम्स लेनच्या पुस्तकाच्या संदर्भातला देखील आवाज संभाजी ब्रिगेडनं उठवल्याचं आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्या पुस्तकावर शेवटी राज्य सरकारनं बंदी आणली आणि म्हणून या छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा विकृत इतिहास जो चुकीच्या पद्धतीने मांडायचा या राज्यात काही प्रवृत्तीने जो प्रयत्न केला ते पुसण्याचं काम आणि खरा योग्य जाज्वल्य इतिहास या महाराष्ट्रासमोर आणण्याचं काम सातत्याने संभाजी ब्रिगेडने केलं. आणि अशा प्रवीण गायकवाड ज्यांनी मोठं सामाजिक कार्य देखील त्यांचं आहे, या राज्यातल्या जवळपास 4-5 हजार बेरोजगार तरुणांना जगामध्ये वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये नोकरी मिळवून देण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे, अशा एका भल्या माणसावरती एका समाजकंटकानं, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या माणसानं आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यानं असा भ्याड हल्ला करणं म्हणजे हे सरकारच कुठेतरी या राज्यातली पुरोगामी शक्तीला संपवण्याचा विचार त्या ठिकाणी चालू आहे. याचा निषेध हा निश्चितपणे करणं एक जागरूक नागरिक म्हणून मला महत्वाचं वाटलं. म्हणून या निषेध सभेला या राहुरी तालुक्यातून खूप मोठ्या संख्येनं लोक उपस्थित राहून निषेध व्यक्त केलेला आहे.
बाबासाहेब भिटे, अनिल कासार, सूर्यकांत भुजाडी, दशरथ पोपळघट, नंदकुमार तनपुरे, बाळासाहेब उंडे, दीपक त्रिभुवन, बाळासाहेब आढाव, रवींद्र आढाव, सुरेश लांबे, बाळासाहेब खोळे, ज्ञानेश्वर खोळे, राजेंद्र बोरकर, ज्ञानेश्वर कोळसे, ज्ञानेश्वर पवार, प्रमोद तारडे, गणेश गाढे, सुभाष करपे आदींसह विविध संघटनांचे पदाधिकारी यावेळी सहभागी झाले होते. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.